विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe आणि uddhav thackeray गटाच्या उपनेत्या sushma andhare यांच्यातला वॉर आता आणखी रंगताना दिसणार आहे. हक्कभंगाच्या मुद्द्यावर sushma andhare यांनी neelam gorhe यांना पत्र लिहून आपण माफी मागणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता हा वाद आणखी चिघळून सुषमा अंधारेंवर हक्कभंगाची कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे प्रकरण नेमकं काय ते आधी जाणून घेऊया. पुण्यातील कसबा विधानसभेचे आमदार रवींद्र धंगेकर यांना सभागृहात बोलू दिलं जात नाही असा आरोप सुषमा अंधारेंनी केला होता. मात्र धंगेकर हे विधानसभेचे सदस्य असल्याने विधान परिषदेत त्यांना बोलू देण्याचा त्यांचा संबंधच येत नाही. त्यामुळे भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी विधान परिषदेत सुषमा अंधारेंच्या विरोधात हक्कभंग मांडण्याची परवानगी मागितली होती. मात्र sushma andhare यांनी 8 दिवसात पत्र लिहून माफी मागावी असं विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe यांनी म्हटलं होतं. त्यामुळेच हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. या मुद्द्यावरून आता sushma andhare नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. पण आता सुषमा अंधारेंनी माफी मागायला चक्क नकार दिलाय. त्यामुळे सुषमा अंधारेंवर हक्कभंगाची कारवाई होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी सुषमा अंधारेंनी जे पत्र neelam gorhe यांना लिहिलंय त्या पत्राची आता सर्वाधिक चर्चा होऊ लागली आहे. आणि चर्चा होण्याचं कारण म्हणजे सुषमा अंधारेंनी हे पत्र चक्क संस्कृत भाषेत लिहून neelam gorhe यांना टोलाही लगावलाय. पत्राच्या सुरुवातीलाच प्रिय लोकशाही लिहून लोकशाहीला उद्देशून हे पत्र असल्याचं, लोकशाही वाचवण्यासाठी आपण लढायला तयार आहोत अशा आशयाचं हे पत्र त्यांनी लिहिलंय. आणि या पत्राच्या शेवटी sushma andhare यांनी त्यांची भूमिकाही स्पष्ट केली आहे. आपल्यावर हक्कभंगाची कारवाई झाली तरी आपण माफी मागणार नाही, त्यासाठी तुरुंगवास पत्करावा लागला तरी चालेल आणि त्यासाठीही आपली तयारी आहे असं अंधारेंनी स्पष्ट केलंय. दरम्यान हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आपल्यावर जे आरोप होतात त्या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारेंनी मुद्दाम हे पत्र संस्कृत भाषेत लिहिलंय. त्यामुळे एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम सुषमा अंधारेंनी या पत्राच्या निमित्तानं केलंय. आता सुषमा अंधारेंनी माफी मागायला तर नकार दिलाय, त्यामुळे अंधारेंवर हक्कभंग दाखल करून घ्यायचा की नाही याचा निर्णय आता सर्वस्वी neelam gorhe यांच्या हातात आहे. त्यामुळे neelam gorhe आता काय पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.